नमस्कार. सटाणा शहर व तालुक्यातील सर्वच भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की आई भगवती महालक्ष्मी माता यांचा वज्रलेपेच्या पूजेच्या माध्यमातून पुन्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस ते आठ जून दोन हजार पंचवीस या कार्यकाळामध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांना आम्ही आग्रहाचं आवाहन करतो की आपण सर्वांनी दर्शनाला यावं. आपल्याला एक महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते. महालक्ष्मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य असं कार्य सुरू आहे. हा महालक्ष्मी देवीचा मूर्तीचा शालिग्राम जो आहे तर शालिग्रामच्या माध्यमातून भारतामधील अत्यंत क्वचित मूर्त्या बनलेल्या आहेत आणि हा जो शालिग्राम आहे नेपाळ येथील गंडकी नदी येथील शालिग्राम आहे. बारा शतकापूर्वीची ही मूर्ती आपल्या इथे आहे आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य की ही मूर्ती सटाणा नगरीमध्ये बसलेली आहे. आणि संत शिरोमणी यशवंतराव महाराज यांच्या शुभ हस्ते अठराशे शहात्तर या सालामध्ये या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा सटाणा नगरीत झाली. त्याच्यापूर्वी बाराव्या शतकापासून ही मूर्ती आपल्या या जगात अस्तित्वात आहे. आपण सर्व भाग्यवान आहोत की इतकी सुंदर आणि जुनी मूर्ती आपल्या सटाणा नगरीमध्ये आहे. आई भगवतीचा आपल्या सगळ्यांना आशीर्वाद आहे. या मूर्तीबद्दल या वज्रलेप प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अनेक गोष्टींची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तत्पूर्वी आई भगवतीच्या नामाचा जयघोष आपण करणार आहोत. महालक्ष्मी माते की. योगेजी चंद्रात्रे या ठिकाणी मंदिराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, याचबरोबर ग्रामपुरोहित मुळेजी, सर्व अनिलजी पाकळे, याचबरोबर सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. आपण या सगळ्यांकडे जाणून घेणार आहोत ही मूर्ती पूजा नेमकी काय आहे, प्राणप्रतिष्ठा सोहळा नेमका कसा होणार आहे, कशा स्वरूपाचा सोहळा असणार आहे. याचबरोबर आपल्या सगळ्यांसाठी या मूर्तीचं दर्शन अनेक दिवसापासून बंद होतं, ते कधी खुलं होईल, कशा स्वरूपात खुलं होईल, कसं दर्शन तुम्हाला मिळेल, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला आम्ही देत आहोत. या ठिकाणी महालक्ष्मी मंदिराचे अति प्राचीन पुजारी माननीय योगीजी चंद्रात्रे आपल्याला या मूर्तीबद्दलची माहिती सांगत आहेत. माननीय योगी दादा, मूर्तीबद्दलचा इतिहास आणि आपण सगळ्यांना सांगावं अशी इच्छा व्यक्त करतो.
आत्ताच सात तारखेपासून जो जीर्णोद्धार, सहा तारखेपासून जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम सुरू झाला आहे, त्याच्या आधी जवळजवळ दहा ते बारा दिवस आधी मूर्तीचं वज्रलेपणाचं काम सुरू होतं.
सहा
ते वज्रलेपणाचं काम सुरू असताना धर्मदाय आयुक्तातले सदस्य की जे जवळजवळ पंच्याण्णव मंदिरं त्यांनी केलेले आहेत, महालक्ष्मीचं मंदिर त्यांनी केलेलं आहे, गिरनार, अजून आपलं गाणगापूर दत्त मंदिर त्यांनी स्वतः केलेलं आहे. आता सध्या ते प्रभादेवीचं सिद्धिविनायक मंदिरसुद्धा ते बघतात, सहा महिन्यांनी मेंटेनन्स करतात. अशा तज्ज्ञ लोक आपल्या इथे आले होते. त्यांनी वज्रलेप म्हणजे एक प्रकारे केमिकल कॉन्झर्वेशन, म्हणजे ज्वालामुखीमध्ये जो दगड तसा तयार होतो त्याचे जे रस तयार होतात ते रस आपल्या याच्यामध्ये ओतून मूर्तीचा जी झीज होते आहे ती झीज भरून टाकण्यासाठी ते इथे आलं. त्यांनी सांगितलं जवळजवळ दोन तीन वर्षापासून आमचा कार्यक्रम ठरत होता, तो यावर्षी ठरला आई अंबेच्या कृपेने. आणि त्यानुसार रात्री तीन तीन वाजेपर्यंत इथे केमिकल कॉन्झर्वेशन म्हणजे वज्रलेपन चालू होतं, की जेणेकरून जे जे रंध्र जे आहेत दगडामधले आणि जे काही गॅप्स आहेत जे सगळे भरून निघतील आणि आपली मूर्ती कठीण होईल. एक प्रकारे मूर्तीला एक सधन अवस्था आणि इथून पुढे एक वन थर्ड म्हणजे जवळजवळ अडीचशे वर्ष तिचं आयुष्य वाढणार आहे. त्याच्यासाठी हा वज्रलेपाचा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे आणि तिला आता जिवंत डोळे देऊन एक मूर्तीचं एक स्मित आणि सगळ्यांना एक प्रखर तेज आता आपल्याला जाणवणार आहे. इथून पुढे कार्यक्रमाबद्दल मी शेखर गुरुजींना सांगतो की आपलं प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम कसा करायचा आहे.
माननीय शेखर मुळे गुरुजी सटाणा शहरातील ग्रामपुरोहित आहेत. या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा या संदर्भात अत्यंत सखोल अशी माहिती आपल्याला सांगणार आहे शेखरजी.
सांगितल्याप्रमाणे गुरुजींचे धन्यवाद. या ठिकाणी कुठलंही कर्म असो, छोटं असो किंवा मोठं असो, ज्या वेळेला मूर्तीतले प्राण काढला जातो त्यावेळेला प्रथमतः कला आकर्षण केलं जातं. कला आकर्षण केल्यानंतर मूर्तीतला प्राण हा मूर्तीपासून निघत असतो. त्याच्यानंतर वज्रलेप इथे मूर्तीला परिपूर्ण पद्धतीने झालेला आहे. तसेच आपण तीन दिवसाचा इथे सोहळा ठेवलेला, प्राणप्रतिष्ठा सोहळा, याला पुनःप्रतिष्ठा असं म्हणत असतात. त्या ठिकाणी आता मूर्तीला आपल्याला प्रथमतः आपण जलनिवास दिला, त्याच्यानंतर मूर्तीला धान्य निवास दिले. उद्या महात्म्यांच्या हस्ते मूर्तीमध्ये प्राण दिला जाईल, म्हणजे प्रतिष्ठा ही मूर्तीची केली जाईल. तसंच या ठिकाणी उपक्रम पहिल्या दिवशी आपण गणपती पूजन केलं, दुसऱ्या दिवशी मूर्तीला धान्य निवास केला, तिसऱ्या दिवशी मूर्तीला जलनिवास करून मूर्तीची प्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न होत. तसेच विविध प्रकारचे यजमान हे सर्व पूजेसाठी आपल्याला तीन दिवस इथे उपस्थित आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या सहकार्याने आपण ही प्रतिष्ठा कर्म सर्व करत आहोत.
अध्यक्ष,
सर्वात आत्तापर्यंत जी महालक्ष्मी माता आहे ही इतकी जी इतकी जुनी मूर्ती पूर्ण भारतात नाही, ती शालिग्रामची आहे. शालिग्रामच्या फार क्वचित मूर्ती असतात. शालिग्रामचा जो वज्रलेप करायचा असतो ते क्वचित माणसं असतात, पण आईसाहेबांच्या कृपेने तो मनुष्य मिळून आज आपला वज्रलेप झाला. आणि आज म्हणजे की आज आपलं सटाण्याचं भाग्य की महालक्ष्मी माता आपल्या इथे आहे आणि ती आपण त्या कार्यक्रमात मला जे आपले आमच्या उपाध्यक्ष अरविंद तात्या यांनी मोलाचे सहकार्य केलं, त्यांनी या बाबतीत पुढाकार घेतल्यामुळेच मी हे करू शकलो. आणि आमचे पूर्ण ट्रस्टी यांनी जे मला सहकार्य केलं त्याच्यामुळे हा एवढा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आईसाहेबांचं आपण पूर्ण पुनर्प्राणप्रतिष्ठा करू शकलो. याबद्दल सगळे ट्रस्टी व पुजारी व गुरुजींचे मी धन्यवाद मानतो आणि ग्रामस्थांचेही धन्यवाद मानतो. कृपया सर्वांनी दर्शनास यावे ही नम्र विनंती. त्याच्यातून बोलायचं.
मी सर्व शहरवासियांना विनंती करेल की आपलं सगळ्यांचं भाग्य, आपलं सगळ्यांचं देवस्थान, आपल्या सर्वांची शक्तिस्थान आई महालक्ष्मी मातेच्या मूर्ती संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून छोटे मोठे तक्रारी येत होत्या, परंतु काळ वेळ त्याला येऊ द्यावी लागते. त्याप्रमाणे गेल्या दहा पंधरा दिवसापासून अतिशय हुशार लोकांकडनं आपण आईसाहेबांची सेवा करून घेतलेली आहे. आज रोजी मूर्तीकडे बघितल्यानंतर एक असं आनंदमय अंतःकरणामध्ये तेज निर्माण होतं आणि या सगळ्या कार्यक्रमाचा शेवट जो आहे उद्या साधारणतः बारा वाजता आईसाहेबांचं मुखदर्शन सोहळा उघड होईल. त्यासाठी शहरवासियांना माझी विनंती आहे, परिसरातील बांधवांना माझी विनंती आहे, मातांना विनंती आहे, कृपा करून हे खूप वर्षानंतर भाग्य तुम्हाला आम्हाला मिळालेलं आहे. साधारणतः एकोणावीसशे माझ्या अंदाजाने हे एकशे एकोणपन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि ते पुन्हा आज इथे आपल्याला करण्याचा योग प्राप्त झालेला आहे.
अठराशे शहात्तर अठराशे शहात्तर.
त्याचा तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक याच जन्मी हेच बघितले, हा आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी मी आपल्याला विनंती करीत आहे.
याचबरोबर आता उद्या म्हणजे आठ जून दोन हजार पंचवीस रविवारी खमतान येथील विश्व स्वरानंद महाराज यांच्या शुभ हस्ते मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा होईल. उद्या ते संपूर्ण दिवसभर निरंकार उपवास करणार आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू होईल. याचबरोबर बारा वाजे वाजता आई भगवतीचं दर्शन आपल्या जेव्हा खुलं होईल त्याच्यापूर्वी मंदिराचे पुजारी योगेश दादा यांच्या शुभ हस्ते पूर्ण मूर्तीला अलंकार सुशोभित करणार आहेत. अलंकाराच्या माध्यमातून मूर्तीचा शृंगार होणार आहे. याच्यानंतर बारा वाजता हा जो पडदा आहे हा पडदा आपल्यासाठी सर्व भाविक भक्तांसाठी खुला होणार आहे. जसं प्रभू श्री रामचंद्र अयोध्येमध्ये मंदिर जेव्हा आपण बघितलं त्याच प्रकारचा हा सोहळा याची देही याची डोळा सटाणावासीय आणि बागलाणवासीय भाविक भक्तांना अनुभवायला मिळणार आहे. मी सगळं ट्रस्टीच्या वतीने महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट सटाणा यांच्या वतीने आग्रह करतो, आमंत्रण करतो की सगळ्या भाविक भक्तांनी उद्या म्हणजे आठ जून दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपासून हा सोहळा सुरू होईल. आपण अकरा वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत दिवसभर आपण दर्शनासाठी यावं, आई भगवतीचं दर्शन घ्यावं, ही आपल्या सर्वांना नम्राची आग्रहाची विनंती. बोला महालक्ष्मी माते की सत
अन्नपूर्णा माते की.
यशवंतराव महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
संभाजी महाराज की.
जय.